आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह भूमिका कुपवाड येथे अल्पवयीन मुलीवर बलात्कार अटक बलात्कार केल्याची घटना घडली आहे या प्रकरणी पोलिसांनी संशयित सरफेरोश असलम समलेवाले राहणार कुपवाड्याला अटक करून त्याच्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे पीडित मुलगी ही चौदा वर्षांची असून ती आपल्या कुटुंबियांसह हो। कुपवाड शहरात राहते संशयित समलेवाले हा कुपवाडमधील एका कापड दुकानात काम करतो त्या दुकानदाराचा व पीडित मुलीच्या पालकाचा एकमेकांशी परिचय आहे त्यामुळे पीडित मुलगी व आरोपीची ओळख झाली या ओळखीचा फायदा घेत आरोपीने मुलीला एका शाळेजवळ बोलावून घेतले व लॉजवर घेऊन गेला व बलात्कार केला अशाच प्रकार वारंवार घडला असल्याचे मुलीच्या आईने फिर्यादीत म्हटले आहे गुन्हा दाखल होताच सांगली शहर पोलिसांनी त्यास अटक करण्यात आली जनसवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा